महाराज नमस्कार प्रणाम कल्याण हो कोणजे काय नाही म्हटलं आपलं बांगलादेश मध्ये आपल्या हिंदूवर फार अत्याचार होतोय महाराज हो मला ना तुम्ही म्हणजे ते आपण लोकांनी जागत होणार पाहिजे हिंदू लोकांनी आमचं आम चालू आहे कार्य सेने सेनेतर्फे आम्ही मोर्चे बिरच काढून राहिलो हो ना आणि इथं पण कसं माहितीये काल पण बीड मध्ये पण आहे ना एक मटर झाला आपल्या हिंदूचाच झाला आपल्या मराठा समाजाचं होतं काहीतरी समाजाच्या एका माणसाने मारलं ते धनंजय मुंडेच्या हिंदू हिंदू काही उपयोग नाही बोलून हो ना का बरं माहिती का ते मुसलमान मारलं असतं आपण काहीतरी के केलं असत हिंदू हिंदूत काही नाही आपण हाऊना पण ते तुम्ही पण म्हणते होते मध्ये मराठा काहीतरी ते राक्षस आहे त्याच्यामुळे तर झालं ना मग नाही हिंदुत्व हिंदू हिंदूंमध्ये जे फूट पाडून राहिले ते राक्षस आहेत तेच म्हणजे राक्षस नेमकं कोण आहे देवेंद्र फडणवीस का कोण आहे बघ हिंदू हिंदूंमध्ये जे जातीवाद करून फूट पाडतात ते राक्षस आहेत तुम्ही बोलू ते ना मराठा राक्षस म्हणून मर्डर झालं त्याच्याबद्दल बोल ना अरे कोणते एक दोन इकडे तिकडे मर्डर होत राहतात त्याला कुठं तुझ्या तुझं मर्डर तुझ्या माईची गाठ तुझ्या दात घालताय का काय म्हणतो माय घाल होता अरे चिडा चीण चालब झाला माता बद्दल तुम्ही जातीयवाद कराल का तुझ्या मा आयची तुझ्या अरे अरे कुठल्या कुठच अरे तुझ्या मायचा भोजला तुझ्या भेंचो अरे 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 तुला ते तुझ्या कंफडीच मला वाटतं मादर्शोधा तू म्हणाला नसता ना तर झालं नसतं लोकांना वाटतं मराठा आक्ष म्हणून मराठी म्हटू लागले पुरा महाराष्ट्रात माहिती का अरे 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 काय छक्क्यासारखं बोलतो गांड्या कुठला कुठं कुठल्या कुठ तुझ्या मायचा भोजला तुझ्या बहिषोत कालिका परमेश्वरी जर मी चुकीचा असेल तर माझा नाश करीन कसा नाच तू मात्र शोध तुझं काम नाही तू मराठ्यात राक्षस माझं परमेश्वरी तुझ्या मायचा भोजला तुझ्या भवानी भावानी भावानी भवानी आमची आहे आम्ही ना आम्ही आम्ही मराठ्यांनी आम्ही केले माहिती का रक्षण करतो आम्ही तू मात्र राक्षस आहे मराठा राक्षस आहे म्हणतो तुझ्या मायचा भोजला तुझ्या माय घाल्या कालिका परमेश्वरी पाहून राहिली सगळे पाहते माय घाला तू घालतो तुझ्या मायचा छक्का तुझ्या गांड्या बोलून घ्या तुम्ही बोलून घे तुझ्या कन्फडी तर काय म्हटलं जितकी भडास काढायची कशाला हिंदू मध्ये वाद लावतो माय घाला तू बोलला नसतं ना ते बीड मध्ये मटर झालं नसतं ना मराठा बोलण्याचं मटर झालं सरपंचा ते पण हिंदू निकाला शोध असा तुमचा भ्रम आहे की माझ्या बोलण्यामुळे झालं तो तो चा, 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 चा चा ते बीडचे लोक बीडच्या बीडच्या जे आहे ना धनंजय मुंडे ते पंकजाला वाढलो तो तो ना मराठा राक्षस म्हणून न्यायचा नाद आता मी काय ते बा तोडून टाकण्यासाठी मी निरंतर पण काय झालं तिथं तुला कळतं का तुझ्या बोलण्यावर त्यांना वाटलं की मराठा राक्षस आहे त्यांनी मर्डर केला तिथं साठी कार्य करून राहिलो जगदंबे काय कार्य करतो तुझ्या मायचा बोल तुझ्या माय घाल्या शक्य लावड्या अजून म्हणा काय म्हणलं माय घाल्या भवानी पाहून राहिलेली तुझ्या मायचा भवानी आमची सत्यवादी असेल विजय होईल जो सांगना सांगण्यामध्ये ते मटर झालं धनंजय मुंडे केला त्यांनी केला सांगणार तू बोल तू बँच त्यांना मंत्रीपद म्हणून जगदंबा तुझ्या मायचं देवाचं नाव घेतो मायच्या लावड्या तुझ्या मायची गाय तुझ्या सगळं